विद्यार्थी मित्र हो, मी श्री दिलीप मोहिते सर तुमच्या आवडत्या Shikuanande चॅनलसोबत. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय मराठी व्याकरणातील एक महत्त्वाचा घटक म्हणजे उभयान्वयी अव्ययांचे प्रकार. इयत्ता आठवी स्कॉलरशिपसाठी तर हा घटक महत्त्वाचा आहेच, पण इतर सर्व स्पर्धा परीक्षांची परिपूर्ण तयारी करण्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल. उदाहरणांसह अतिशय सोप्या भाषेमध्ये या उभयान्वयी अव्ययांचे प्रकार आपण अभ्यासणार आहोत. या स्क्रीनवरती तुम्हाला जो परिच्छेद दिसतोय तो मी वाचतोय. तुम्ही या परिच्छेदामध्ये अधोरेखित केलेले शब्द लक्षात घ्या. पहा, नंदा आणि आई मंडईत पोहोचल्या आणि पावसाची रिमझिम सुरू झाली. आई नंदाला म्हणाली, तू कांदे, बटाटे व लसूण घे, तोपर्यंत मी भाजीपाला घेते. आईने भाजीपाला खरेदी केला, शिवाय फळेही घेतली. नंदाने आईला विचारले, आई लसूण घेऊ की आले घेऊ? आई म्हणाली, दोन्ही घे, पण लवकर आवर, कारण जोराचा पाऊस सुरू होईल. पाऊस आला तर आपण भिजू, म्हणून तुला घाई कर असे सांगते आहे. नंदा म्हणाली, कशाला एवढी चिंता करतेस, आपण रिक्षा किंवा बसने घरी जाऊ, म्हणजे आपण पावसात भिजणार नाही. विद्यार्थी मित्र हो, वरील परिच्छेदातील अधोरेखित शब्द दोन वा अधिक शब्दांना किंवा दोन वा अधिक वाक्यांना जोडण्याचे काम करतात, म्हणून या शब्दांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. आता कोणकोणते ही उभयान्वयी अव्यय पहा, आणि, अन, व, तोपर्यंत, शिवाय, की, पण, कारण, तर, म्हणून किंवा म्हणजे. आता उभयान्वयी अव्यय यामधील उभय या शब्दाचा अर्थ आहे दोन व अन्वय या शब्दाचा अर्थ आहे संबंध. म्हणजे दोन शब्द किंवा दोन वाक्ये यांचा असणारा संबंध जोडण्याचं काम ही उभयान्वयी अव्यये करतात. आणि अशा प्रकारे इथं दिलेली ही सगळी उभयान्वयी अव्यये जी आहेत तर त्यांचं कार्य आपण समजून घेतलं की दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडण्याचं काम ही उभयान्वयी अव्यय करत असतात. आता या उभयान्वयी अव्ययांचे प्रकार कोणते? तर उभयान्वयी अव्ययांचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि दोन गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यये. आता प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? तर उभयान्वयी अव्ययांनी जोडली गेलेली वाक्ये स्वतंत्र किंवा एकमेकांवर अवलंबून नसणारी असतील तर अशा प्रकारच्या उभयान्वयी अव्ययांना प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. मी सोप्या भाषेत सांगतो, दोन मुख्य वाक्य जी एकमेकांवर अवलंबून नाहीत अशी जोडण्याचं अशी दोन वाक्य जोडण्याचं काम ज्या उभयान्वयी अव्ययांनी केलं जातं त्याला प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात.
आणि या प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेल्या वाक्यांना संयुक्त वाक्य असे म्हणतात. आपण वाक्यांचे प्रकार जेव्हा अभ्यासतो तेव्हा तुम्हाला या उभयान्वयी अव्ययांची माहिती असायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला मिश्र वाक्य की संयुक्त वाक्य हा प्रकार ठरवता येईल. आपण एवढंच लक्षात ठेवायचं, वाक्यांचे प्रकार आपण समजून घेऊ तेव्हा, की प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जर दोन वाक्य जोडलेले असतील तर त्यांना आपण संयुक्त वाक्य असं म्हणणार आहोत. आता गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? तर उभयान्वयी अव्ययांनी जोडले गेलेलं एक प्रधान वाक्य, अर्थाच्या दृष्टीनं मुख्य वाक्य व दुसरे गौण वाक्य, अर्थाच्या दृष्टीने प्रधान वाक्यावर अवलंबून असलेले वाक्य असेल तर अशा प्रकारच्या उभयान्वयी अव्ययांना गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. म्हणजेच काय, एक मुख्य वाक्य आणि दुसरं त्याच्यावर अवलंबून असणारं वाक्य, अशी दोन वाक्य जोडण्याचं काम ज्या अव्ययांनी होतं त्या अव्ययांना गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय असं म्हणायचं. आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली जी वाक्य असतात त्यांना मिश्र वाक्य असं म्हणतात. आता आपण हे सगळे पोटप्रकार समजून घेऊ. उभयान्वयी अव्ययांचे एकूण आठ पोटप्रकार आहेत. त्यातले चार जे आहेत तर ते प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहेत आणि नंतरचे चार जे आहेत तर ते गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय या प्रकारामध्ये मोडतात. आता पहिला प्रकार आहे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय. आणि, व, अन, शिवाय यांसारखे उभयान्वयी अव्यये दोन प्रधान किंवा मुख्य वाक्यांना जोडताना त्यांचा मिलाप किंवा समुच्चय करतात. ही अव्यय पहिल्या विधानात आणखी भर घालतात आणि म्हणून अशा उभयान्वयी अव्ययांना समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. आणि, व, अन, शिवाय, आणखी, आणि, न, वी, व ही या प्रकारातील अव्यय आहेत. ही उदाहरणाद्वारे आपण समजावून घेऊ. पहा, पहिलं वाक्य आहे विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. इथे दोन वाक्य आहेत, विजा चमकू लागल्या, पावसाला सुरुवात झाली. ही दोन वाक्य जोडण्याचं काम आणि या उभयान्वयी अव्ययानं केलेलं आहे. हे दोन्ही वाक्य जे आहेत ती मुख्य वाक्य आहेत, प्रधान वाक्य आहेत आणि ती जोडण्याचं काम आणि या उभयान्वयी अव्ययानं केलेलं आहे. शिवाय पहिल्या वाक्यात आणखी काहीतरी भर टाकण्याचं काम दुसऱ्या वाक्यानं केलेलं इथे लक्षात येईल. म्हणजे पहा, विजा चमकू लागल्या आणि त्याच्यात पुढे भर अशी टाकलेली आहे की पावसाला सुरुवात झाली, म्हणजे त्यानंतर लगेच पावसाला सुरुवात झाली. म्हणजे पहिल्या वाक्यात आणखी काहीतरी भर टाकण्याचं काम जे असेल ते दुसऱ्या वाक्यानं केलं जातं. अशी दोन वाक्य जेव्हा या आणि व अन शिवायनं जोडली जातात तेव्हा त्यांना समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. आता दुसरी उदाहरणं पहा. पिलाने घरट्याबाहेर मान काढली व किलबिलाट केला. इथे व हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आलेला आहे. तू नाशिकला जाणार आणि परत केव्हा येणार? इथे अन हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. कंपनीच्या मालकाने कामगारांना पगारवाढ दिली, शिवाय त्यांना बोनसही दिला. इथे शिवाय हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. आता दुसरा प्रकार आहे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय अथवा, वा, की, किंवा ही उभयान्वयी अव्यये दोन किंवा अनेक गोष्टींपैकी एका गोष्टीची अपेक्षा दर्शवितात, म्हणजे हे किंवा ते कोणते तरी एक असा अर्थ सुचवितात. अशा उभयान्वयी अव्ययांना विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. विकल्प म्हणजे दोहोंतील एकाची निवड, म्हणजे कोणत्या तरी एका पर्यायाची निवड करणं. अगर, अथवा, किंवा, की, वा ही अव्यय विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. उदाहरणाद्वारे आपण समजावून घेऊया. पहा, पहिलं वाक्य आहे, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो. तर इथे आपलं आपण जिवंत असू दे किंवा जिवंत नसू दे, प पांडुरंगाच्या चरणी असणारा असणारी भक्तिभावना ही कायम दृढ राहू दे अशी प्रार्थना या अभंगातील ओळीतून केलेली आहे. म्हणजे देह जावो अथवा राहो म्हणजे कोणती तरी एक गोष्ट जी आहे तर ती इथं आपल्याला घेण्यास सांगितलेली आहे, कोणती तरी एक गोष्ट इथं सुचवलेली आहे हे किंवा ते. आता आपल्या लक्षात आलेलं असेल अथवा हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. तशी खालच्या सगळ्या वाक्यांमध्ये अशी विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आलेले आहेत. पाऊस पडो वा न पडो तुला आज गावी गेलेच पाहिजे, वा हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. तुला ज्ञान हवे की धन हवे, इथे की हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. तू ये किंवा न ये मी सहलीला जाणारच, इथे किंवा हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. निवड झालेल्या उमेदवारांना नोकरीसाठी मुंबई अगर पुण्याला पुण्याला जावे लागेल, इथे अगर हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. आता तिसरा प्रकार आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. पण, परंतु, परी, बाकी ही अव्यय पहिल्या वाक्यात काही उणीव, दोष, कमीपणा असल्याचे सुचवितात. अशा अव्ययांना न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. न्यूनत्व म्हणजेच कमीपणा, उणेपणा, काहीतरी दोष असणं. पण, परंतु, बाकी, परी ही अव्यय न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. उदाहरणाद्वारे समजावून घेऊ. पहा, वाक्य आहे, शेतकऱ्यांनी शेते नांगरली पण पाऊस पडलाच नाही. इथे आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांनी शेतं नांगरली पण उणीव अशी राहिलेली आहे की पाऊस पडलेलाच नाही, म्हणजे कमीपणा उरलेला आहे की इथे पाऊस नसल्यामुळं आता शेतं नांगरून तरी काय उपयोग आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी शेते नांगरली पण पाऊस पडलाच नाही, म्हणजेच इथं पहिल्या वाक्यामध्ये काहीतरी उणीव राहिलेली आहे, दोष राहिलेला आहे आणि तो पुढे सुचविलेला आहे. इथे पण हे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे की पण या उभयान्वयी अव्ययानं पुढचं न्यूनत्व, उणीव जी आहे ती दर्शवलेली आहे. आता दुसरं वाक्य पहा, स्कॉलरशिप परीक्षेत मुले उत्तीर्ण झाली परंतु गुणवत्ता यादीत कोणीच आले नाही. इथे परंतु हे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे. मरावे परी कीर्ती रूपे उरावे, इथे परी हे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे. बाबांना थोडे बरे नाही बाकी सर्व ठीक, इथे बाकी हे न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय आहे. चौथा प्रकार आहे परिणाम बोधक उभयान्वयी अव्यये. म्हणून, सबब, याकरिता ही अव्यये पहिल्या वाक्यात जे घडल्याचे सांगण्यात आले त्याचा परिणाम पुढील वाक्यात सुचवितात, म्हणून त्यांना परिणामबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. अतएव, त्यामुळे, म्हणून, यास्तव, याकरिता ही अव्यये परिणामबोधक उभयान्वयी अव्यये आहेत. आता बघा, पहिल्या वाक्यात जे घडलेलं आहे त्याचा परिणाम पुढच्या वाक्यात कसा दर्शवलेला असतो. मधुने मनापासून अभ्यास केला म्हणून त्याला हे यश मिळाले. म्हणजे मधुन अभ्यास करण्याचा परिणाम म्हणजे त्याला चांगलं यश मिळालं आणि हे दाखवण्याचं काम म्हणून या परिणामबोधक उभयान्वयी अव्ययानं केलेलं आहे. म्हणजे पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये आपल्याला दर्शवलेला दिसून येतो. वाटेत सायकल नादुरुस्त झाली, सबब मला उशीर झाला. सबब हे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. तुम्ही त्याचा अपमान केला याकरिता तो तुमच्याकडे येत नाही, याकरिता हे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. आता आपण गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय पाहूया. गौणत्व सूचक म्हणजे काय आपण सुरुवातीला समजून घेतलेलं आहे. एक मुख्य वाक्य आणि दुसरं गौण वाक्य जोडण्याचं काम या गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी केलेलं असतं आणि या अव्ययांनी जोडलेली जी वाक्य असतात त्यांना आपण मिश्र वाक्य असे म्हणतो. कोणते आहेत गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय? एक स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. याच्यामध्ये की, म्हणून, म्हणजे ही स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यये येतात. ज्या उभयान्वयी अव्ययांमुळे प्रधान वाक्याचे स्वरूप किंवा खुलासा गौण वाक्याने कळतो त्या स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये दोन वाक्य असतात, एक मुख्य वाक्य, एक गौण वाक्य. इथं मुख्य वाक्याचं स्वरूप किंवा खुलासा जो आहे तो गौण वाक्यानं केलेला असतो. कसं ते पाहूया. एक रुपया म्हणजे शंभर पैसे, की एक रुपया त्याचं स्वरूप काय आहे शंभर पैसे, आणि म्हणजे या स्वरूपबोधक उभयान्वयी अव्ययानं एक रुपयाचं स्वरूप स्पष्ट केलेलं आहे. तो म्हणाला की मला फार दुःख झाले. इथे की न ते तो जे काय म्हणाला त्याचं स्वरूप सांगितलेलं आहे. पुढे दशरथ म्हणून एक राजा होऊन गेला. दशरथ कोण होता, त्याचं स्वरूप काय आहे, तर तो एक राजा होता, तो एक राजा होऊन गेला असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि म्हणून हे स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय इथं आलेलं आहे. दुसरा प्रकार आहे कारणबोधक उभयान्वयी अव्यय. अर्थातच या ठिकाणी कारण दाखवणारी जी अव्यय असतात त्यांना कारणबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. कारण, का, की ही कारणबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. उदाहरण पहा, त्याला बढती मिळाली कारण त्याने चोख कामगिरी बजावली. आता बढती मिळण्याचं कारण काय की त्यानं चोख कामगिरी बजावली. इथे कारण हे कारणबोधक उभयान्वयी अव्यय आहे. आम्हाला हेच कापड आवडते का की ते आपल्या देशात तयार झाले आहे. इथे कापड आवडण्याचं कारण सांगितलेलं आहे की ते आपल्या देशात तयार झालेलं आहे आणि म्हणून इथं का की हे कारणबोधक उभयान्वयी अव्यय आहे. तिसरा प्रकार आहे उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. म्हणून, सबब, यास्तव, कारण, की यांसारख्या अव्ययांनी जेव्हा गौण वाक्य हे प्रधान वाक्याचा उद्देश किंवा हेतू आहे असं दर्शविले जाते तेव्हा त्यास उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. उदाहरण पहा, चांगला औषधोपचार लाभावा म्हणून तो अमेरिकेस गेला. इथे म्हणून हे उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय आहे की अमेरिकेत जाण्याचा उद्देश काय होता की चांगला औषधोपचार लाभावा. मला वेळ झाला आहे सबब मी कार्यक्रमाला येऊ शकत नाही. कार्यक्रमाला न येण्याचं कारण काय आहे, उद्देश काय होता की मला वेळ झालेला आहे आणि मला वेळ झालेला असल्यामुळे मी कार्यक्रमाला येऊ शकत नाही. विजेतेपद मिळावे यास्तव त्याने खूप प्रयत्न केले आणि विजेतेपद मिळावं हा उद्देश होता आणि म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. आता संकेतबोधक उभयान्वयी अव्यय.
जर तर, जरी तरी, म्हणजे, की, तर ही अव्यय संकेत किंवा अट दर्शवितात. अशा अव्ययांना संकेतबोधक उभयान्वयी अव्यये असे म्हणतात. पहा, जर शाळेत सुट्टी मिळाली तर मी तुमच्याकडे येईन, म्हणजे इथं संकेत किंवा अट घातलेली दिसते आणि जर तर ही काय आहेत? संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. जरी त्याला समजावून सांगितले तरी त्याने ऐकले नाही. इथे जरी तरी ही संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आलेली आहे. तू लवकर घरी आलास म्हणजे आपण बागेत जाऊ. इथे म्हणजे हे संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. प्रयत्न केला तर फायदा फायदाच होईल. इथे तर हे संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आहे. तू माझ्याकडे आलास की मी येईन. इथे की हे संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आहे. विद्यार्थी मित्र, इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जेव्हा तेव्हा ही काय आहे की संकेतबोधक उभयान्वयी अव्यय नाही तर ती क्रियाविशेषण अव्यय आहे आणि क्रियाविशेषण अव्ययाने जोडली म्हणजे जेव्हा तेव्हा या क्रियाविशेषण अव्ययानं जरी दोन वाक्य जोडली तरी ती मिश्र वाक्य होतात. जेव्हा पाऊस पडेल तेव्हा जनावरांना चारा मिळेल हे त्याचं उदाहरण आहे. आता पहा विद्यार्थी मित्र हो, आपण जर एक लक्षात घेतलं की काही याच्यामध्ये एकच अव्यय जे आहे तर दो एक प्रकारात, दोन प्रकारात, अगदी चार चार प्रकारामध्ये सुद्धा एखादं उभयान्वयी अव्ययाला अव्यय आपल्याला दिसतं. आता इथं की हे उभयान्वयी अव्यय चार प्रकारात येतं, पण आपण काय करायचं की की हे उभयान्वयी अव्यय कशा कशासाठी आलेलं आहे, म्हणजे त्याचं स्वरूप जे आहे कीचं, म्हणजे तो वाक्याचा जो प्रकार आहे तर त्यावरून आपल्याला ते अव्यय कुठल्या प्रकारात येतं ते बघायचं. म्हणजे यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार. इथं जर आपण बघितलं तर की हे विकल्पबोधक म्हणून इथं उभयान्वयी अव्यय आलेला आहे. लोकमान्य टिळक म्हणत की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. इथे स्वरूपबोधक म्हणून की आलेला आहे. तो इतका खेळला की त्याच्या अंग दुखू लागले. इथे की हे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय म्हणून आलेला आहे. माझा पहिला क्रमांक आला की मी पेढे वाटेल. इथे संकेतबोधक म्हणून इथं की आलेला आहे. वाक्यातील की या अव्ययाचं कार्य लक्षात घेऊन त्याचा प्रकार आपल्याला ठरवायचा आहे. आता विद्यार्थी मित्र हो, आपण या विद्या या व्हिडिओमध्ये आज काय शिकलो तर उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते शिकलो, उभयान्वयी अव्ययांचे प्रकार शिकलो. आता प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांचे पोट प्रकार कोणकोणते आहेत? समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आणि परिणामबोधक उभयान्वयी अव्यये. आता गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांचे पोट प्रकार कोणते आहेत? तर स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय, कारणबोधक उभयान्वयी अव्यय, उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय आणि चौथा आहे संकेतबोधक उभयान्वयी अव्यय. अशा प्रकारे आपण उभयान्वयी अव्ययांचे हे आठ प्रकार जे आहेत तर ते समजून घेतलेले आहेत. मला खात्री आहे की तुम्हाला उभयान्वयी अव्ययांचे हे आठही प्रकार आपण जी काही उदाहरणं समजून घेतली तर त्यानुसार समजलेले असतील. हा भाग जो आहे तो वाक्यांचे प्रकार म्हणजे केवल, मिश्र आणि संयुक्त हे वाक्यांचे प्रकार शिकत असताना आपल्याला ही उभयान्वयी अव्यय खूप महत्त्वाचे आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. धन्यवाद.